नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण inferentialanalysis या प्रकारामध्ये आपण परिमितीय अपरिमितीय चाचणी ही संकल्पना आपण समजून घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण परिमितीय चाचणीमधील पहिली जी चाचणी आहे ती म्हणजे टी परिक्षिका किंवा तिला टी मूल्य असं म्हणतात किंवा टी चाचणी असं सुद्धा म्हटलं जातं. मग आता ही टी परिक्षिका किंवा टी मूल्य म्हणजे नेमकं काय हे आता आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. आता न्यादर्श आणि जनसंख्या या यांच्या मध्यमानातील फरक आणि त्यांचं प्रमाण विचलन यांचं जे काही गुणोत्तर येतं त्या गुणोत्तराचा अभ्यास करण्यासाठी सर्वप्रथम इंग्रजी सांख्यिकी शास्त्रज्ञ गॉसेट यांनी या पद्धतीचा काय केलेला आहे, शोध लावलेला आहे. आता जेव्हा आपण प्रायोगिक पद्धतीद्वारे माहितीचं संकलन करत असतो किंवा सर्वेक्षण संशोधनामध्ये सुद्धा आपण काय करत असतो, जे काही तुम्हाला माहिती मिळत असते त्यामध्ये दोन मध्यमानं प्राप्त होत असतात किंवा दोन प्रकारे तुम्ही जी काही माहिती जमा करण्याचा प्रयत्न करत असतात तर त्या चलांच्या अनुषंगाने आपण काय करत असतो, मध्यमान काढत असतो. मग ज्या वेळेला ही मध्यमान आपल्याला प्राप्त होतात तर मध्यमानातील फरक खरा आहे की खोटा आहे ह्यावरून आपल्याला काय करता येतं, लक्षात घेता येतं आणि त्यामुळे कोणता समूह श्रेष्ठ आहे हे ठरवण्यासाठी वापरली जाणारी जी परिक्षिका आहे त्या परीक्षिकेला आपण काय म्हणत असतो, टी परिक्षिका असं आपण म्हणत असतो. मग आता ही टी परीक्षा म्हणजे काय, ही पण एक सांख्यिकीय परीक्षिकाच आहे की ज्याच्यामुळे काय होत असतं की दोन यादृच्छिक समूह जे असतात आणि या समूहाचं जे मध्यमान असतं त्या मध्यमान गुणांकामध्ये जो काही फरक आढळतो तो आढ आढळलेला आढळणारा जो काही फरक आहे तो खरोखर लक्षात घेण्याजोगा आहे की नाही हे आपल्याला काय करता येतं, टी परीक्षिकेवरून लगेचच काय येतं, स्पष्टपणे सांगता येत असतं. शिवाय टी परिक्षिका जी आहे ही स्वतंत्र समूहासाठी आणि परस्पर संबंधी समूहासाठी काय केली जाते, वापरली जाते. म्हणजेच काय आपल्याला एक लक्षात आलं असेल की ही टी परिक्षिका जी आहे या टी परीक्षकेमुळे मध्यमानातील फरक जो आहे तो खरा आहे की खोटा आहे हे तर लक्षात येतच. आणि ज्या वेळेला तुम्ही परिकल्पना मांडत असतात तर ती परिकल्पना जेव्हा तुम्ही पडताळत असतात तर पडताळण्यासाठी म्हणजेच आपण दोन प्रकारच्या परिकल्पना मांडत असतो, एक दिशांकित परिकल्पना आणि एक शून्य परिकल्पना असं आपण मांडत असतो. मग जेव्हा तुम्ही दिशांकित परिकल्पना मांडत असतात आणि त्याची ज्या वेळेला तुम्हाला पडताळणी करायची असते त्यावेळेला आपण एक पुच्छ चाचणी किंवा त्याला वन टेल टेस्ट असं म्हटलं जातं. आणि त्याच पद्धतीने जर तुम्ही शून्य परिकल्पना मांडलेली असेल म्हणजेच त्याला आपण अदिशांकित परिकल्पना असं सुद्धा म्हणत असतो, त्याची जर तुम्हाला पडताळणी करायची असेल तर त्यावेळेला आपण द्विपुच्छ चाचणी म्हणजेच टू टेल परीक्षिका किंवा टू टेल टेस्ट याचा आपण काय करत असतो, वापर करत असतो. मग आता हे टी परीक्षिका ज्यावेळेला तुम्हाला काढायची असते तर त्यावेळेला कोणत्या बाबी लक्षात घ्यायच्या असतात, तर मध्यमानातील फ-, फरकाची जी काही प्रमाण त्रुटी असते म्हणजे त्याला स्टँडर्ड एरर असं आपण म्हणत असतो, ते सिग्मा एम किंवा एस ई एम या आद्याक्षराने काय करत असतो आपण दर्शवत असतो. हे काय करावं लागतं आपल्याला विचारात घ्यावं लागतं. शिवाय टी परिक्षिका ज्यावेळेला आपल्याला काढायची असते त्यावेळेला स्वाधीनता मात्रा म्हणजे डिग्री ऑफ फ्रीडम म्हणजेच त्याला आपण स्मॉल डी एफ या आद्याक्षराने काय केलं जातं दर्शवलं जातं. आणि ज्या वेळेला तुम्हाला डी एफ काढायचा असतो त्यावेळेला एन वन मायनस वन म्हणजे sample number one minus one plus N two minus one म्हणजे sample number two minus one अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं असतो स्वाधीनता मात्रा जी आहे ती काढायची असते. मग आता स्वाधीनता मात्रा जी आहे म्हणजे डी एफ जो आहे किंवा डिग्री ऑफ फ्रीडम जो आहे तो लक्षात घेतल्यानंतर शून्य पॉईंट शून्य पाच किंवा शून्य पॉईंट शून्य एक सार्थकता स्तर यावर वर काय करायचं असतो आपण टेबल मूल्यावरून जे काही प्राप्त तुम्हाला मूल्य जी आहे ती प-, बघितल्यानंतर टेबल मूल्य आणि प्राप्त टी मूल्य यामधला फरक आपण लक्षात घेऊन तुम्हाला जी परिकल्पना मांडलेली असते त्या परिकल्पनेचा स्वीकार करायचा आहे की त्याग करायचा आहे हे आपल्याला काय करता येतं ह्या टी परीक्षेमुळे लक्षात घेता येत असतं. शिवाय तुम्हाला परिकल्पनांचं परीक्षण करण्यासाठी जे काही तुम्हाला तुलना करायची असेल किंवा प्राप्त टी मूल्याशी जर तुम्हाला काही तुलना करायची असेल तर ते पडताळणी करण्यासाठी सुद्धा आपण काय करत असतो परिकल्पनेचं परीक्षण करण्यासाठी या टी मूल्य परीक्षकेचा काय करत असतो आपण वापर करत असतो. म्हणजेच आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली असेल की हे टी मूल्य जे आहे हे दोन मध्यमानातील फरक लक्षात घेण्याजोगं आहे की नाही, खरं आहे की नाही हे लक्षात घेण्यासाठी आपल्याला टी परीक्षिका जी आहे ती अतिशय काय करत असते फायदेशीर ही ठरत असते. मित्रांनो, आता आपण टी मूल्य किंवा टी परीक्षिका ही संकल्पना समजून घेतली आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की टी परीक्षिका टी परीक्षेचा वापर करून ज्यावेळेला पुढील बाबी आपल्याला काढायच्या असतात तर त्यासाठी आवश्यक ज्या काही आपण संकल्पना बघितल्या म्हणजे एक पुच्छ चाचणी, द्विपुच्छ चाचणी किंवा स्वाधीनता मात्रा ह्या ज्या काही संकल्पना आपण बघितल्या आहेत त्या संकल्पना सुद्धा आपण काय करणार आहोत समजून घेणार आहोत. एकदा का तुम्हाला त्या संकल्पना समजल्या की मग टी मूल्य कसं काढायचं आहे याबाबतही आपण काय करणार आहोत माहितीही घेणार आहोत. म्हणून पुढील भागात आपण एक पुच्छ किंवा द्विपुच्छ चाचणी म्हणजे नेमकं काय याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.